मुर्दाबाद, मुर्दाबाद. के के केनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल पुजारीला न्याय मिळालाच पाहिजे. राहुल पुजारीला न्याय मिळालाच पाहिजे. के के गुन्हा दाखल झालाच पाहिजे. के के गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
बजाज फायनान्स कर्मचाऱ्याची आत्महत्या, वरिष्ठांच्या मानसिक छळाचा गंभीर आरोप. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. बजाज फायनान्स कंपनीत नोकरी करणाऱ्या एका तरुण कर्मचाऱ्याने पुणे येथील वाघोली परिसरात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत व्यक्तीचे नाव राहुल सुभाष पुजारी असे असून ते बजाज फायनान्स कंपनीच्या इमाननगर, पुणे येथील कार्यालयात कार्यरत होते. कुटुंबांनी दिलेल्या माहितीनुसार कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी के के केनी यांच्याकडून वारंवार मानसिक त्रास, कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या तसेच अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या सततच्या मानसिक तणावामुळे राहुल पुजारी यांनी सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वाघोली येथील राहत्या घरी फाशी घेऊन जीवन संपवल्याचा गंभीर आरोप त्याच्या पत्नी मयुरी राहुल पुजारी यांनी केला आहे. या घटनेनंतर पुजारी कुटुंबियांनी राहुरी तहसील कार्यालयात निवेदन सादर करून दोषीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच बजाज फायनान्स कंपनीने या प्रकरणात जबाबदारी स्वीकारून मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नी, लहान मुले तसेच आई वडिलांना न्याय व आर्थिक मदत द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी कुटुंबीय आणि नातेवाईकांनी बजाज फायनान्स राहुरी शाखेसमोर आंदोलनाचा इशारा दिला आहे. दरम्यान या प्रकरणाची माहिती राहुरी पोलीस स्टेशनला देण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. हा प्रकार केवळ एका कुटुंबापुरता मर्यादित न राहता खाजगी कंपन्यांमधील कामाच्या ताणतणावावर आणि कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरत आहे. या प्रकरणात प्रशासन, पोलीस व कंपनी व्यवस्थापन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
आमची मागणी अशी आहे, आमचे बंधू राहुल सुभाष पुजारी हे पुणे वाघोली या ठिकाणी ब्रँचवर कामाला असताना त्यांना त्यांचे वरिष्ठ अधिकारी के के केने साहेब आहेत, त्यांनी त्यांच्यावर खूप मानसिक त्रास दिला, वेळोवेळी त्यांना त्रास दिला, कामाच्या व्यतिरिक्त आवेढवे काम दिलं. त्या मानसिक त्रासापायी त्यांनी सतरा तारखेला आत्महत्या केलेली आहे. तर आमचं मागणी अशी आहे की त्यांना दोन लहान मुलं आहेत, त्यांची पत्नी आहे तारुण्यात आहे, या मुलांचं आणि त्या बाईचं भविष्य काय, म्हणून त्या मुलाचं बाल संगोपनाची पूर्ण जबाबदारी बजाज फायनान्स कंपनी घेऊन त्या कुटुंबाला न्याय द्यावा ही आमची रास्त मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जे काही कर्मचारी आहेत ते काम करतायत त्यांच्या जीविताची हमी कंपनीकडे नसणार आहे का? त्यांचा विमा उतरवलेला असेल, त्यांचा इन्शुरन्स असेल, पी एफ असेल, हे सगळ्या व्यतिरिक्त त्या कुटुंबाला जी काही आर्थिक भरपाई असेल ती कंपनीने द्यावी.
पुजारी आहे. माझे मिस्टर बजाज फायनान्समध्ये अ, विमाननगरला जॉबला होते. त्यांचं आठ पंधरा दिवसापूर्वी प्रमोशन झालं. प्रमोशन झाल्यानंतर त्यांच्या कामामध्ये चेंजेस केले, पण जे काम त्यांना जमत नाही ते काम त्यांना मिळालं. त्यांनी कंप्लेंट पण केली की मला हे काम जमणार नाही आहे माझं, तुम्ही हे काम मला चेंज करून द्या. तिथं त्यांची ते के के किनी सर म्हणून आहेत, त्यांनी सांगितलंय की अ, तुला जमत असलं तर कर, नाही तर रिझाईन टाकून तू घरी जाऊ शकतो. त्यांना त्या गोष्टीवरून रोज रोज त्याच गोष्टीवरून टॉर्चर करत होते. करायचं तर कर, नाही तर काम सोडून घरी जा. मला याच्यावरती मला माझे लेकरं खूप लहान आहे, मला न्याय मिळाला पाहिजे, बाकी काही नाही.
तुमचे पती याबाबत तुम्हाला काय सांगत होते? काय त्रास देतात काय?
अं, त्यांनी मला दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी, म्हणजे हे घटना घडण्याच्या आधी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलेलं की अं, मी जाऊन सांगितलं ऑफिसमध्ये की अं, मला काम जमत नाहीये, तुम्ही मला थोडंसं सहकार्य करा, असं तसं. तर अं, ते त्यांनी मला सांगितलं की सर मला बोलताय की तुला करायचं तर कर, नाही तर करू नको. बाकी मला याच्या व्यतिरिक्त मला काहीच माहीत नाही ऑफिसमधलं ते काय काय केलंय काय नाही.
ते नेहमी मानसिक तणावात असायचे का?
नेहमी असायचे.
प्रमोशन झाल्यापासून तणावात असायचे का त्यापूर्वी?
हे प्रमोशन झाल्यापासून जास्तच असायचे ते.
त्यांच्यावर दबाव होता असं आपल्याला वाटतंय?
हा, मला वाटतंय होतं म्हणून, कारण ते म्हणतो मी वैतागून गेलो म्हणे कामाला वगैरे, सगळ्याला वैतागलो म्हणे आता.
आता तुमची मुलं किती वर्षाची आहेत?
माझी मुलगी आठ वर्षाची आहे, मुलगा सहा वर्षाचा आहे.
आता काय मागणी आहे?
मला जे माझं हे झालेलं आहे त्याची भरपाई करून देणे त्यांनी. माझ्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, आयुष्यभराचं काय काय करायचं? मला तेवढं सगळं हे करून भरपाई करून द्या. माझे मुलं खूप लहान आहे, आयुष्यभर ते जर व्यवस्थित हे होतील, मला त्याप्रमाणे भरपाई पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.